नमस्कार, मी भालचंद्र श्रावण लाड, एल्फिन्स्टन रोड नागरिक सेवा मंडळाच्या नवरात्रोत्सवाचा मी उपाध्यक्ष म्हणून ती आता कार्यरत आहे. आमच्या मंडळाची स्थापना एकोणीसशे सत्तेचाळीस झाली होती. तर धामधुमीचा म्हणजे नुकतंच आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळालेलं होतं आणि त्या ह्याच्यात जो उत्साह होता, आनंद होता, तो एकत्रितपणे साजरा करावा, समाजातल्या विविध स्तरातील लोकांना एकत्र आणावं, त्याच्यासाठी आमच्या विभागातील जे जे मान्यवर होते, जे समाजसेवक होते, ते लोक एकत्र आले आणि त्यांनी या मंडळाची स्थापना केली.
त्यावेळेला सेक्रेटरी म्हणून आपले शिरटकर म्हणून होते, भारत भवनमध्ये राहणारे, हां, आणि खजिनदार होते मडुळकर आणि जॉईंट सेक्रेटरी काहीतरी प्रभू होते, हॉटेलवाले, नाक्यावरचे प्रार्थना हॉटेलवाले.
एकोणीसशे सत्तेचाळीस साली ज्या नवरात्राची स्थापना झाली त्यावेळेला का धामधुमीचं म्हणजे दंगल दंगल मुसलमान हिंदू यांची दंगल होत होती आणि आपला भाग हा हिंदू आणि मुस्लिम मिक्स वस्तीचा होता आणि त्या भागात दंगल होऊ नये या सहज हेतूने आम्ही आमच्या संस्थापकांनी हा या मंडळाची स्थापना केली होती, एल्फिन्स्टन नागरिक सेवा मंडळ. त्याचा हेतू हा होता की आपल्या भागात ज्या म्हणजे वेगवेगळ्या जातीची माणसं राहतात त्यांच्यामध्ये एक सलोखा निर्माण व्हावा ह्या हेतूने या मंडळाची स्थापना झाली होती. आणि त्याचा सलोखा स्थापण्यासाठी एक उत्तम मार्ग होता म्हणजे सण साजरा करणे. त्यामुळे त्यांनी नवरात्रोत्सवाची स्थापना केली आणि नवरात्रोत्सव साजरा सुरू झाला.
ईस्टर्न विभागात एकच हा नवरात्र उत्सव जुना आणि तो रजिस्टर आहे.
उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे इथे जातपात आम्ही मानतच नाही आहे. सर्व जातीचे, सर्व समाजाचे, सर्व धर्माची व्यक्ती सगळ्या मिसळून आम्ही हा उत्सव साजरा करतो.
पहिल्यांदा काय आणते आम्ही पुट्ट्याचा देवीची मूर्ती आणू, पुट्ट्याची देवीची मूर्ती असायची पुट्ट्याची, एक दोन चार जणांच्या अंगात आला असं की असं आणू नका, मूर्ती आणा आमची. मग त्यापासून आम्ही लोक मूर्ती आणतो इकडे आणि ती मूर्ती एवढी लोकांच्या बायकांच्या ह्याच्यात बसलेली आहे मनात. आणि तुम्ही एखादं गारणं घातलं ना ते तुमचं गाऱ्हाणं पुढच्या वर्षापर्यंत ते पूर्ण होईल.
नमस्कार, माझं समाजसेवक देवीचा पुजारी, गेली पंचवीस वर्ष ही सेवा करतो. आता हे शेती जर चाकरी एवढंच आहे आणि देवी जशी मी व्यवसायाला पावणे देवी आहे, लहानपणापासून ते वाढलं हे करत आहे, तिची सेवा करत आलो. आमच्या वाढ वडिलांकडून तिसरी पिढी जी इथे सेवा करत होती. तिचा वैशिष्ट्य एवढं असं आहे, तिचा चमत्कार असं आहे की नवसानी आणलेली देवी आहे, ही एवढी प्रसिद्ध आहे की या व्यवस्थित तुम्ही बोललात ह्या गोष्टी तर तिच्याशी प्रेरणा असते अशी नवसाची देवी आहे. तिचा महिमा अफाट आहे. तिला जेव्हा तुम्ही ते हे करता बोलता की ते कुठल्याही भाविक आला ते तो रडत येतो आणि हसत जातो.
त्याच्यामुळे आमच्या उत्सवाला कमीत कमी एक अडीचशे तीनशे साड्या आमच्याकडे नवरात्रात येतात आणि दागिने येतात, काय लोक नथी देतात सोन्याच्या, काय लोक खड नारळ वगैरे हे ते नारळ वगैरे हे तर सतत चालू असतं. आणि आमच्याकडे एवढा प्रसाद असतो की ही रांग लागलेली असते. हा ठिकाण लोक प्रसाद घेऊन जातात की लहान मुलांची तर स्पेशल लाईन रांग असते त्याच्यात. आणि लहान मुलांच्या स्पर्धा पण घेतो, गोड गोड गाणे वगैरे.
आमच्या विभागाचं वैशिष्ट्य म्हणजे आम्ही मिल वर्करने सगळा आमचा हा विभाग म्हणजे वेढलेला आहे. आमच्या आजूबाजूला सगळ्या मिल आहेत, त्यामुळे मिलचेच लोक बहुतेक सगळे इथे असायचे आणि ते आपापल्या कलागुणांना वाव द्यायचे, आपापल्या कलागुणांचा आविष्कार प्रकट करायचे. इथे आमच्या इथे वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम व्हायचे, नाटकं व्हायची, तुमचे रेकॉर्ड डान्स असायचे, भजनं व्हायची, मेळे व्हायचे, वेगवेगळ्या प्रकारचे संगीताचे प्रकार व्हायचे, असे वेगवेगळे विविध उत्सव आमच्याकडे चा-, चालू होते
निरनिराळ्या कंपन्या यायच्या नाटकवाले, ते थोडंसं नाटकं व्हायची. मग ह्याच्यानंतर आम्ही नाटक वगैरे त्याच्यानंतर कालावधीनंतर बंद केला आणि शैक्षणिकला जास्त महत्त्व दिलं.
आणि ते अद्यापपर्यंत चालू आहे. तसंच समाज प्रबोधन म्हणा, पर्याव-, पर्यावरणाचं रक्षण म्हणा, वेगवेगळे सांस्कृतिक कार्यक्रम म्हणा, शिक्षण म्हणा, वैद्यकीय शिबिर म्हणा, या सगळ्या गोष्टी आम्ही गेल्या एकोणनव्वद एकोणऐंशी वर्षाच्या कालावधीत आम्ही या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. इकडे शिकून गेलेले कितीतरी मुलं पुढे ॲडव्होकेट झाले, सी ए झाले, डॉक्टर झाले आणि ते अजूनही या आमच्या मंडळाला भेट देतात.
लांब लांब ज्या मुली लग्न होऊन गेलेल्या आहेत त्या पण इकडे येतात आणि देवीला देवीच्या नावाची पावती पण फाडतात.
आमच्या वाडवडिलांनी जो उत्साह इथे बघितला, आम्ही हा उत्सव जो बघितला, आमच्या मुलांनी बघितला आणि त्यांची मुलं आता हा उत्साह बघत आहेत. त्यामुळे एक प्रकारचा फार वेगळा आनंद आम्हाला आता वाटतोय आणि आम्ही हळूहळू हे आमचं सगळं त्या नवीन पिढीच्या हाती सोपवत आहोत आणि त्यांना जे जे काय मदत लागेल ते आम्ही मागे राहून करत आहोत. त्या गोष्टीचा आम्हाला आनंद आहे.